ओम स्वामी समर्थ. मित्रांनो, घराघरात पितृपंधरवडा या काळात पिंडदान तर्पण केले जाते. भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावास्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या नावाने श्राद्ध विधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध, तर्पण विधी, पिंडदान केल्याचे उल्लेख आढळतात. प्रभू श्री राम यांनी राजा दशरथाच्या नावाने पिंडदान केले होते, तर महाभारताचे संहारक पांडव यांनी सुद्धा युद्ध संपल्यानंतर सर्व कौरवांचे आणि कर्णाच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केल्याचा उल्लेख आहे. अगदी भीष्म पितामह यांनी पांडवांना श्राद्ध तर्पण विधीबाबत माहिती दिल्याचे महाभारतातील शिस्त पर्व या भागात आढळून येते. पण पुन्हा प्रश्न तोच येतो की सर्वात प्रथम श्राद्ध विधी नेमकी कुणी केला? चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, ज्याप्रमाणे देवी देवता आपल्या घरी येतात, त्याचप्रमाणे पितृपक्षात आपले पूर्वज सुद्धा आपल्या घरी येतात अशी मान्यता आहे. घरातील उत्तम स्थिती पाहून आनंदी होत आशीर्वाद देतात. हा काळ काही जण अशुभ मानतात, पण असं नाही, कारण आपले पूर्वज आपल्या भल्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपली भरभराट करत असतात. पितृपक्ष, श्राद्ध विधी, तर्पण ही परंपरा महाभारतापासून सुरू आहे. महाभारताच्या शिस्त पर्वात सर्वात प्रथम झालेल्या श्राद्ध विधीबाबत वर्णन केलेले आढळते आणि यानुसार महातपस्वी अत्री ऋषींनी सर्वप्रथम श्राद्ध विधी केल्याचे नमूद केलेले आहे. अत्री ऋषींनी महर्षी निमी यांना श्राद्ध विधीबाबत उपदेश केला होता आणि यानंतर गुरुने दिलेल्या उपदेशानुसार महर्षी निमी यांनी श्राद्ध विधी केला. महर्षी निमी यांनी केलेले श्राद्ध विधी पाहून अन्य ऋषी आणि मुनींनी आपल्या पूर्वजांना अन्न आणि पाणी अर्पण केले. नियमितपणे केल्या गेलेल्या या विधीमुळे देवता आणि पूर्वज तृप्त झाले. आता झालं असं की ऋषी आणि मुनींकडून नियमितपणे श्राद्ध विधी केला जात होता, मात्र सतत अन्न आणि पाणी ग्रहण केल्यामुळे देवता त्रस्त झाल्या. यामुळे अपचनासह अनेक समस्या त्यांच्यासमोर उत्पन्न झाल्या. देवतांना यातून मार्ग सापडत नव्हता. अखेर सर्व देवता ब्रह्मदेवांकडे गेल्या आणि त्यांनी आपल्या चिंतेचे विवेचन केले. ब्रह्मदेवांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि या समस्येवर अग्निदेव तोडगा काढू शकतील असं सांगितलं. ब्रह्मदेवांच्या सांगण्यावरून आपली समस्या घेऊन देवता आणि काही पूर्वज अग्निदेवांकडे गेल्या.
अग्निदेव म्हणाले की चिंता सोडावी, आता आपण सर्व एकत्र मिळून श्राद्ध विधीवेळी अर्पण केले जाणारे अन्न आणि पाणी ग्रहण करूया. अग्नीच्या प्रभावामुळे तुमची समस्या दूर होईल. समस्येवर समाधान मिळाल्याने सर्व देवता प्रसन्न झाल्या. अग्नितत्वामुळे अन्नपचन सुलभ होते आणि म्हणून तर श्राद्ध विधी करताना सर्वप्रथम अग्निदेवतेला अन्न आणि पाणी अर्पण केले जाते. त्यानंतर देवतांना आणि त्यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्ध विधी केला जातो असे सांगितले आहे. शास्त्रानुसार श्राद्ध विधी करताना हवन केले जाते. यावेळी पूर्वजांच्या नावाने पिंडदान केले जाते. तेथे ब्रह्म राक्षस ही येऊ शकत नाहीत, कारण अग्निदेवांमुळे ब्रह्म राक्षस दूर पळून जातात अशी मान्यता आहे. अग्नीमुळे सर्व गोष्टी पवित्र होतात. पवित्र झालेले अन्न पाणी ग्रहण केल्यामुळे देवता आणि पूर्वज प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. श्राद्ध विधी करताना सर्वप्रथम वडिलांच्या नावाने, मग आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर पणजोबांच्या नावाने पिंडदान केले जाते. शास्त्रांमध्ये अशाच क्रमाने पिंडदान करावे असे सांगण्यात आलेले आहे. ज्या पूर्वजांच्या नावाने पिंडदान विधी केला जातो तेव्हा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राचे पठण करावे. गायत्री मंत्रासह सोमाय पितृमते स्वाहा या मंत्राचा जप करावा असे सांगितले आहे. महाभारतात 3 पिंडदानाबाबत सांगितले आहे. पूर्वजांच्या नावाने पिंडदान केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात असेही म्हटले आहे. ओम स्वामी समर्थ.